हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललेलो आहे गावाला. तर काल तुम्हाला सांगितलेलं होतं कालच्या ब्लॉगमध्ये की गावाला जाणार आहे, कारण सासऱ्यांचा आमच्या वर्षश्राद्ध आहे, त्यामुळे दोन तीन दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मंगळवारी त्यांचा म्हणजे वर्षश्राद्धचा दिवस आहे, त्यामुळे अगोदर ना आदल्या दोन दिवसामध्ये कीर्तन वगैरे ठेवलेलं आहे. तर सर्व तयारी झालेली आहे मुलांची वगैरे माझी. तर चाललेलं आहे, बॅग वगैरे ठेवलेली आहे गाडीत. तर दादा दाखवते तुम्हाला मी, गाडी काढतायत. आणि हा ओंकार पण तयारी झालेली आहे ओंकारची पण.
गाडीत बॅगा वगैरे ठेवल्या, आम्ही सर्वजण गाडीमध्ये बसलो आणि आता चाललेलो आहे गावाला. तर आम्ही ना थोडंसं मोबाईलच्या शॉपमध्ये गेलेलो होतो, कारण माझ्या मोबाईलला कवर बसवायचं होतं. माझ्या मोबाईलचं कवर आहे ना ते खराब झालेलं होतं. हातातनं फो मोबाईल निसटला की त्याची स्क्रीन आहे ती खराब झाली असती, त्यामुळे कवर ना बसवलं. मी दोन तीन दिवस कवर शोधत होती पण मला सापडलंच नाही कोणत्या शॉपमध्ये. तर जे शॉप होतं ना क मोबाईलचं ते लांब होतं, त्यामुळे काय मला येता आलं नाही. तर म्हटलं आता जातोय गावाला तर मोबाईलचं कवरसुद्धा बसवून घ्यावं. तर आता मोबाईलचं कवर वगैरे बसवलं आणि आता आम्ही आलेलो आहे हवेला पोचलेलो आहे. तर दुपारची वेळ होती, तीन वाजलेल्या होत्या. तर तुम्ही पुढं बघू शकता हवेला गाड्या नाहीत जास्त करून, थोड्याफारच गाड्या आहेत, गर्दी काही नाही. तर आमच्या सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे सर्वजण गावाला. तर आमच्या घरातले सर्वजण गावी गेलेले आहेत, आम्हीच मागं राहिलेलो होतो. तर आम्ही सुद्धा आता आज चाललेलो आहे. तर वर्षश्राद्ध मंगळवारी आहे, पण आदल्या दोन दिवसामध्ये कीर्तन आहे, त्यामुळे आधी चाललेलो आहे. याच्या पुढचे पण व्हिडिओ छान होणार आहेत, ते पण तुम्ही बघायला विसरू नका. खूप मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला मी टाकणार आहे, अपलोड करणार आहे आपल्या चॅनेलवरती. तर जास्त काही टाकणार नाही, थोडंफार टाकणार आहे, कारण गावच्या माणसांना काही जणांना आवडतं, काही जणांना आवडत नाही, त्यामुळे थोडेफार टाकणार आहे, पण ते सुद्धा बघायला विसरू नका. खूप छान असे व्हिडिओ टाकणार आहे. तर आता ना आम्ही खंडाळा घाटामध्ये थोड्याच वेळामध्ये पोचणार आहोत.
टोल नाका क्रॉस करायचं नाही नाही सीट बेल्ट कंपल्सरी.
कोलगेट ब्रश घे जरा, ब्रश करतो. नवीन नवीन म्हणले तर
तुझे
कुठले यायचं?
मम्मीच्या. बाबू तुझा कसला आहे? मोठा आहे पिनाचा का?
शी.
हा, बाबू आहे तुमच्या संग.
हा, मग बाबू चला वाईल.
माझ्या ह्याला दुसऱ्या कोणाचा कनेक्ट होत नाही. तो बाबा महेश.
हा.
दोन घास खायतो नुसती किती गडबड.
नाही, दुसऱ्या कोणाचा जर झाला कनेक्ट तर लय स्लो चार्ज करते. झालं की आता तीन वर्ष झाली त्याला, आता काय पाहिजे.
आम्ही आता घाटामध्ये पोहोचलेलो आहे. दुपारची वेळ आहे त्यामुळे घाटामध्ये सुद्धा ट्रॉफिक वगैरे काही नाही. संध्याकाळच्या वेळेला खूप असं ट्रॉफिक असतं. इथूनच ना घाटामधून बाहेर पडायला एक ते दोन तास लागतात. तर समोर तुम्ही बघू शकता जास्त पण गाड्या नाहीत, थोड्याफारच आहेत.
आता आम्ही पुण्यात पोहोचलेलो आहे. नवले ब्रिज वरती आहे आम्ही. पाच वाजलेले संध्याकाळच्या. तर ट्रॉफिक वगैरे काही लागलं नाही आम्हाला. मस्त मोकळा रस्ता आहे, जास्त काही गाड्या नव्हत्या कारण दुपार होती त्यामुळे.
आम्ही आता नवले ब्रिजवरती आहेत. तर नवले ब्रिजवरून खाली बघितल्यानंतर किती सुंदर अशा बिल्डिंग दिसत आहेत, छोट्या छोट्या एकदम मस्त छान अशा. तर आम्ही आता साताऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे. गाडी ना हायवेच्या बाजूलाच पार्किंग केली आणि आता इथं हॉटेल आहे शिवप्रसाद म्हणून, त्या हॉटेलमध्ये आता चहा घेणार आहे म्हणून थांबलेला आहे. दुपारपासून गाडीमध्ये बसून खूप कंटाळा आलेला होता. तर हे बघा हॉटेल शिवप्रसाद हॉटेल आहे, रेस्टॉरंट म्हणून. तर ह्या हॉटेलमध्ये आता आम्ही चहा घ्यायला जातोय आतमध्ये. तर चला मिस्टर गेलेले आहेत आतमध्ये, आता सर्वजण आलेले आहेत. तर चला मस्त कडक असा छान गुळाचा चहा मागवलेला आहे, चहा घेऊ. तर गाडीमधून आम्ही कोण कोण आलेलो आहे तर आमचा जावेचा मुलगा जयवंत, ओमकार आणि हे भाऊ मुंबईवरून आलेले आहेत, कारण आमच्या ओळखीचीच आहेत. तर ती गावी येत आहेत, आमच्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध आहे, त्यामुळे मिस्टर, मी आणि विघ्नेश आम्ही एवढेजण चाललेलो आहे गावाला.
तर आम्ही ना साताऱ्यामध्ये आता पोहोचलेलो आहे. तर शिवप्रसाद हॉटेलमध्ये आम्ही आता चहा घेतला, थोडंसं मस्त वाटलं. दुपारी दोन वाजता घरातून निघालो, त्यामुळे खूप कंटाळा आलेला होता. आता सहा वाजले असतील, घड्याळामध्ये बघितलं नाही किती वाजलेले आहे. तर चला आता चहा वगैरे सर्वांनी घेतला आणि आता आम्ही निघणार आहोत.
आम्ही साताऱ्यामध्ये चहा घेतला, त्यानंतर पावणे नऊ वाजता कराडमध्ये पोचलो. तर कराडमध्ये थोडंसं आम्हाला ट्रॉफिक लागलं, कारण कराडमध्ये ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे कराडमध्ये थोडंसं ट्रॉफिक लागलेलं आहे. आणि ऊसाचे ट्रॅक्टर आहेत ना ते सुद्धा स्लो चालतात. तर तुम्ही आता पुढे बघू शकता.
तर हा बघा ऊसाचा ट्रॅक्टर आहे, किती स्लो चाललेला आहे. त्याच्या मागं ज्या गाड्या आहेत ना, मग त्या ट्रॅक्टरच्या मागंसुद्धा हळूहळू चालावं लागतं. तर ह्यामुळेच ना उशीर होतोय. आता मी सोंडोलीमध्ये पोचलेलो आहे, कारण हॉटेलमध्येच आम्ही जेवण करून मग घरी जाणार आहे. घरी जायला आम्हाला अकरा वाजतील, त्यामुळे हॉटेलमध्ये जेवण करणार, कारण मुलांनासुद्धा भूक लागलेली होती, म्हणून आम्ही म्हटलं चला हॉटेलमध्ये जेवण करू आणि त्यानंतर मग घरी जाऊ. तर चला आतमध्ये जाऊन आपण हॉटेल कसं आहे ते बघू. तर आम्ही थाळी मागवलेली होती, तर थाळीमध्ये काय काय पदार्थ आहेत ते तुम्हाला दाखवते. तर थाळीमध्ये पनीरची भाजी, चण्याची भाजी, स्वीटमध्ये गुलाबजाम, दही, छोलेची भाजी, कांदा, लिंबू, सोनकढी, पापड, भाकरी आणि डाळ हे सर्व पदार्थ थाळीमध्ये होते. खूप छान मस्त असं जेवण होतं. आम्ही सर्वजणांनी पोट भरून जेवण केलं आणि त्यानंतर मग घरी गेलो.
आता आम्ही सर्वांनी जेवण केलं, मस्त छान असं जेवण आहे. तर ओंकार धाबा आहे, म्हणजे हॉटेल आहे, छान मस्त असं जेवण आहे, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा ओंकार ओंकार हॉटेल आहे, family garden Sondoli, veg non veg, तांबडा पांढरा रस्सा. खूप छान मस्त असं ना जेवण आहे हॉटेलमध्ये. खरंच तुम्ही या कधीतरी आलात ना तर चला आता बाहेर जाऊया आपण, उशीर पण झालेला आहे.
तर तुम्हाला दाखवते हॉटेल कसं आहे. तर इथे बघा टेबल ठेवलेलं आहे. टेबलच्या ह्या साईडला तीन खुर्च्या आणि त्या साईडला तीन खुर्च्या, म्हणजे सहा माणसं बसू शकतात एका टेबलवरती. तर इथं पोस्टर लावलेले आहेत ना, त्या सर्व पदार्थ मिळू शकतात ह्या हॉटेलमध्ये. खूप छान मस्त असं जेवण आहे. खरंच तुम्ही एकदा ह्या हॉटेलला भेट द्या, तर खूप मस्त, मग आम्हाला तर आवडलं सर्वांना जेवण. तर आमचं जेवण पण झालेलं आहे. तर चला आता बाहेर जाऊ, मुलं पण बाहेर गेलेली आहेत जेवण करून. तर आता आम्ही निघालेलो आहे आम्ही घरी, अकरा वाजलेल्या होत्या रात्रीच्या. तर चला आता जाऊ आपण घरी. व्हिडिओचा एंडसुद्धा मी तेच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ओमकार हॉटेलपासून आमच्या घरापर्यंत जायला अर्धा एक तास लागतो. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
मम्मी बडीशोप घेऊ का तिकडं?